हा.
आणि मग त्याच्यानंतर मग तो मला बोलायला लागला, तू तुला कळत नाही, तुला आवाज येत नाही, असं तसं. मग मी परत त्याला म्हटलं, अरे मी फोनवर बोलते, तुलाही माहिती आहे की प्रश्न चालू आहे आमचा घरचा प्रॉब्लेम थोडासा, आम्ही त्याच्याबद्दल बोलतोय, तुझं काय त्याच्यात म्हटलं.
हा.
म्हणून तो मग काही यायचं नाही का, असं नाही का, तसं नाही का.
हा.
म्हटलं मी नंतर येणारच आहे ना म्हटलं बोलायला, तेव्हा सांग ना म्हटलं मला काय सांगायचंय.
हा बरोबर.
मला म्हणतो तुझे असेच नखरे असतात. मग मी डायरेक्ट म्हटलं त्याला की मला बोलवायचं नाही, मी येणार पण नाही म्हटलं.
हं. हा.
मग आला आणि माझ्या कानाबिनाखाली मारायला लागला.
हा मग?
मग त्याच्यानंतर मी मोबाईल आपटला ना, मी म्हटलं तुझे नखरे चालू झालेत म्हटलं. मग मी फोन कट करून मोबाईल आपटला डायरेक्ट आणि मग त्यांनी परत मला मारलं.
हं. हा.
त्याच्यानंतर मग मी घरात गेली, मी म्हटलं मला राहायचंच नाही म्हटलं तुझ्याबरोबर, आणि मला जगायचं पण नाही म्हटलं.
हा.
मग मी ते लायझॉल वगैरे घेतलं प्यायला, मग ते त्यांनी खेचलं माझ्या हातातून.
हा.
म्हटलं तुझी अशीच नखरे राहणार आहे म्हटलं, दरवेळेचे तुझे हेच म्हटलं.
हा.
मग तेव्हा सुद्धा मारायला लागला.
हा.
मग नंतर माया ते ते आले.
हा.
मग माया ते म्हणते काय चालले तुमचे नखरे वगैरे, काय भांडताय तुम्ही, तुम्हाला कळतं की नाही. मग माया ताईला म्हणतो मी तिला आवाज देतोय कधीपासून, तिला कळत नाही का असं तसं.
हा.
म्हटलं पण मी तुला सांगितलं ना मी फोनवर बोलतेय म्हणून, तू नंतर बोल.
हा. हा बरोबर. हा.
मग नंतर मग माया ताई मला म्हणते तुला कोणाचा फोन आलता, तर मी म्हटलं मावशीचा फोन आलता. मग माव ती मला म्हणते मग मावशीचं काय काम आहे तुझं, आणि तू सारखी इथून तिथून फिरून फोनवर बोलतीये ना असं तसं.
हा.
मी म्हटलं बघा मी आली, मी माझं काम केलेलं आहे, मग मी फोनवर बोलणारच म्हटलं.
हा. हा आणि असतं माणसाचं काही पर्सनल बाबा चाललंय. हा.
म्हटलं पण त्याच्या त्याचा काय प्रॉब्लेम. म्हणते तुझ्या मावशीचे फोन आले की तुमची भांडण होतात. म्हटलं ह्याचं कोण घेतच नाही मध्ये, हा कसं तर ओढून घेतो म्हटलं.
बरोबर.
ह्याच्याबद्दल कोण बोललं तर मग ह्यानी बोलावं ना म्हटलं. मग म्हणते त्याला टेन्शन येतं आणि त्याला हे होतं आणि ते होतं.
हा.
म्हटलं मग टेन्शन येतं ना म्हटलं, मग लग्न नाही लावायचं म्हटलं म्हटलं त्याला त्याला पल्लू मध्ये बांधून ठेवायचं म्हटलं तुमच्या.
हा.
जर त्याला कळतच नाही दुसरी गोष्ट काही. आणि
काय तू नादी लागत असते त्या बावळटाच्या?
मी का नादी लागू, तो का माझ्या नादी लागतोय?
त्याच्यात त्याला त्याला म्हणायचं ए बाबा फोन चालू होता, मी तुला एकदा सांगितलेलं ना मराठीत, म्हणायचं मारायचं बिरायचं काम नको करू.
मग ते कळत नाही का त्याला, त्याला ते कळत नाही का?
हम्म. त्याला म्हणायचं तुला मी एकदा सांगितलंय फोन चालू होता म्हणून ते काही मारायचं.
मग हे सगळं गोष्ट झालेली बोलून मी त्याची, तुलाच खोटं पलटी मारली तिथं की तू अशी बोललीच नाही, तू अशीच बोलली नाही. मी डायरेक्ट म्हणलं तू किती खोटं बोलतो म्हटलं, तू खोटं बोलतो म्हटलं.
हा त्याला म्हणायचं मारायची बिरायची नाटकी बंद कर आणि ती नाटकी म्हणून मला नको दाखवी जाऊ. म्हणा तुला मी एकदा सांगितलंय का त्यांचं फोनवर माझं चाललंय, जरा थांब पाच मिनिटं मी तुला.
मग त्याला मग ताई हे सगळं झालेलंच आहे, असं नाही की मी बोलले नाहीये, पण मी एवढं सगळं बोलून सुद्धा तो मूर्खवाणी करतोय, तर मग मी काय करू त्याला सांगा मग आता.
हम्म.
म्हणजे तो जसा नाचवेल तसं नाचायचं का मी आता? आता एक स्पष्ट आहे, मला नाही राहायचं त्याच्याबरोबर.
नाही आलं का?
तो आता एवढं करतोय, तो पुढे जाऊन पण खूप करणार आहे.
काय नालायकपणा बिनकामाचा त्याला.
मला नाही ते ना आले गेला आता खड्ड्यात गेला, मला कोणा कोणाशी घेणं देणं पण नाही आता. ना कोण काय बोलतील, माझी आई काय बोलेल. मी याचा मार खाण्यासाठी लग्न केलेलं नव्हतं.
अगं मग त्याला ते सांगायचं, त्याला म्हणायचं ज्ञान गेल्यावानी काय मारितो म्हणायचं, तू तुझं काय घेऊन पळालंय का म्हणायचं मी.
आणि ही काय पहिली वेळ नाही, तिसरी चौथी वेळ चाललेली त्याची. लग्न झाल्यापासून मी बघते त्याला नुसतं मारत राहतोय मला.
अगं पण मग तू त्याच्या तोंडाला तोंड द्यायचं ना, त्याला म्हणायचं हे मारायची तुझी पद्धत कोणती आहे?
माझ्या तोंडाला तोंड नाही द्यायचं मग त्यांनी. जर त्याला एवढं वाईट वाटतं ना की माझ्या तोंडाला तोंड देते, मग पुढचा माणूस जसं बोलतो ना ते ऐकावं. जसं आम्ही ऐकतो ना सगळ्या गोष्टी, मग तसं पण त्यांनी पण ऐकावं.
ज्ञान गेल्यावानी काय करतो म्हणायचं.
मला नाही माहिती, तुम्ही या आणि ते सगळं क्लिअर करून जा, मला नाही राहायचं आता. मी माझ्या आईला पण स्पष्ट बोलली, ती मला म्हणली तुला काय करायचंय का, मला काय घेणं देणं नाही, मला नाहीच राहायचं. आणि राहिली गोष्ट हे बाळाची, मी देईल नऊ महिने झाल्यावर घ्या. आणि माझ्या आई बापांनी मला कधी हात लावलेला नाहीये, वर्ष झाले हा नुसतं मारतच राहतोय बघा तो.
त्याला तेच म्हणायचं, म्हणायचं तुला काय जोर आहे म्हणायचं,
जोर म्हणे म्हणे आणि टेन्शन घेतोय टेन्शन घेतोय, कायचं टेन्शन घेतोय.
कायचं टेन्शन आहे म्हणायचं, तुला कायचं टेन्शन आहे म्हणायचं तुला.
झालं नुसतं झालं की सगळ्यांनी फक्त एकच पुतक घात धरायचं त्याला, त्याला फिट येते, त्याला टेन्शन द्यायचं नाही, त्याच्याबरोबर असं वागायचं नाही, त्याला असं बोलायचं नाही.
हा मग त्याला तिथं जाऊन सांगायचं आता घरामध्ये असताना म्हणायचं ए तू का मारतोय म्हणायचं, कारण काय ते तरी सांग ना. हम्म
कारण बिरण काय नाही, ते नुसतं ओव्हर ऍक्टिंग करायचं, घरच्यांपुढे ह्याव करायचं आणि बस.
हम्म
हा मर्दे मारतोय बस, आणि ती मार खाऊन घेते बस, त्याला फक्त तेवढंच दाखवायचंय.
अरे पण मार खायचंच नाही त्याला, डायरेक्ट डायरेक्ट म्हणायचं बाबा तू मारतो का, तुझं काय घेतलंय का, मी काही घेऊन पळाले का, मी इथंच आहे ना, तू माझ्या शेजारी बस, तुझं काही काम असेल तर पै.
मी त्याला एवढं सुद्धा म्हंटल, म्हटलं अक्षय मी काय कुठं बाहेर पण जात नाही, अरे मी घरातच बसून बोलते ना म्हटलं, तुमच्याच दारामध्ये एऱ्या झाऱ्या घालते म्हटलं. आणि तेही म्हटलं मी मावशींना कधी कॉल करत आहे, पण अर्जंट मावशीने कॉल केला मला, म्हटली फ्री झाल्यावर कॉल कर म्हणून मी कॉल केला म्हटलं.
त्या बाईचं काय काम होतं त्या मावशीचं?
होता आमचा जरा प्रश्न घरातल्या घरगुती आता विशालबद्दल चाललो होतं.
असं असं हम्म. नाही तर मग तिला म्हणायचं होतं का पाच मिनिटं थांब बाई.
मग ह्याचं काय आहे, म्हणजे माझ्या घरच्यांनी कॉल केला तर ह्याला त्रास होतो का? मग ह्याच्याही घरच्यांनी कॉल नाही करा, माझं तर म्हणणं असं आहे आता, ह्याच्याही घरच्यांनी लुडबुड नाही करावी मधी, मग असं मी पण बोलणार.
त्याला त्याला म्हणायचं अगं ऐक, त्याला म्हणायचं हा
आणि सारखं म्हणतो की हिला शिकवतात, हिला भरवतात, हिचे कान भरतात आणि लोकांचं बोलणं ऐकून. मी काय एवढी एडी दिसते का की लोकांचं बोल? मला जर लोकांचं करून करायचं असतं ना, आल्या आल्या मोकार भांडणं केले असते मी पण, मोकार सगळ्यांची वाईझेट काढली असती.
हम्म बरोबर.
मग मला माझं माझं तर ना साधं सिंपल बोलणे, तुम्ही काही बोला की स्वीटी तू आता लेच ओव्हर बोलते किंवा ले, मला नाही राहायचं.
ते काय होतं माहितीये का? हम्म
माझी ना आता सहनशीलता संपलेली आहे. तिसऱ्या महिन्यात पण ह्यांनी मला लात मारलेली कमरेला, तेव्हा सुद्धा मला लय प्रॉब्लेम झालते.
हम्म हम्म
आता सुद्धा माझं पूर्ण अंग दुखते, माझं डोकं फार, माझे केसाचा बुचका निघालेला आहे, मला माहिती किती निघालाय तो.
हम्म
डायरेक्टली बोलणे माझं. आता मलाही राग आलेला आहे आणि मला घेणं देणं, पण मेली तरी ना तरी चालेल, पण मला आता नाही राहायचं त्याच्याबरोबर.
त्याला मग काय करायचंय कर, कुठं नाचायचंय नाच, मला घेणं देणंच नाही आता.
हं.
लय झालं वर्षभर लय त्रास सहन केला त्याचा. जाऊ दे जाऊ दे, घरचे ओरडतील, घरच्यांना काय बोलायचं. माझी मम्मी तर पहिलेच नाही म्हणत होती, अजून एवढं ऐकलं तर तिला टेन्शन होईल, घर बाजू आजूबाले थुकतील हसतील.
हं, हं. हं. हं.
पण आता नको, जीव किमती आहे माझा, मला मला नाही राहायचं बाबा.
हं. हं.
मला तुमच्या भावाचं कुठं लग्न लावायचं लावा, मला एक रुपया पण नकोय, मला फक्त लांब राहायचंय त्याच्याकडून, मला नकोय तो. आणि मला माहिती प्रेम करणारे असे नीच नसतात. हा, मला वाटलेलं की जाऊ दे, मित्र आहे मित्र आहे, मित्र काही वेळेस सगळं समजून घेतात लग्नानंतरून, पण हा मित्राच्या पण लायकीचा नाहीये.
मी आता आहे ना. हं. बरोबर.
नाहीच आहे, खरं सांगते, नाही. मला नाहीच राहायचं. मला माहिती ना दोष मला किळस येते त्याच्याकडे बघून आता. मी स्वतःवर अशी राग येतो मला,
हं.
मला स्वतःवर राग येतो की मी ह्याच्याबरोबर लग्न काय बघून लग्न केलं मी. फक्त थोडाफार गोड बोलला म्हणून मी लग्न केलं.
हा, पण आता तुम्ही तिथं ब- नक्की.
मला नाही घेणं. मी माझ्या मम्मीला पण बोललेली, मम्मी म्हटली तुला काय करायचंय कर, मला विचारून तू लग्न केलं नव्हतं.
हं.
आणि खरंय तिचं पण बरोबर, तिला विचारून तरी कुठं, ती तर नाहीच म्हणत होती मला.
बरोबर आहे मग.
तिने तर मला खूप काय काय सांगितलेलं त्याच्याबद्दल, तरी मी म्हटलं नाही मम्मी, चांगला मित्र आहे, चांगला आहे, चांगलं बोलतो, चांगलं राहतो, सगळं चांगलं करतो, म्हटलं असं नाही करणार.
हं. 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 हं.
पण नाही, ते जे लोक बोलतात ना ते मला दाखवले आता पुढं. आणि मी तर काय मागं लागली नव्हती, तुमच्या पुढची गोष्ट आहे.
हं.
तुम्हाला सुद्धा म्हटली होती मुक्ताबाईला की ताई असं असं काहीच नाही, मी फक्त फ्रेंड म्हणून बोलतोय, हाच सारखा लग्नाच्या मागं लागलेला आहे, मग काय करू, मग चुकी कुठे इथं?
बरोबर. हं. <coughs>
आणि ह्याच्या घरचे पण म्हणतात त्याच्या तोंडाला, अरे पण या तोंडाला लागेल टाइम कोणाला आहे त्याच्या, तोच खाऊन मागं लागतो लोकांच्या, काय इरिटेट करत राहतो.
हं.
त्याची पण नाही हे असते.
त्याला काय करायचं माहितीये का? हं. त्याला सरळ सांगायचं म्हणायचं तुला.
ले सरळ सांगितले, सगळं सरळ सांगून दमली आता मी. माहिती ना कॅपॅसिटी नाही, मी बघणार बघणार, जर काय नाही भेटलं तेव्हा पसंत मी सुसाईड करून टाकणार. मम्मीला पण बोलली मी त्या दिवशी, म्हटलं मला राहायचं नाही, आणि जर नाही ना काय झालं मी बिंदास काहीतरी करून घेणार.
हं.
आणि एवढं आहे की मी दोनदा सुसाईड अटेम्प्ट केले पण आहे आणि ते सक्सेसफुली होता होता राहिलेलं. आणि ह्या वेळेस जर केलं ना मग मी तर खरं सांगते मी करणारच आहे आता, माझ्या तर डोक्यातच टार्गेट आहे आता, काय घेणं देणंच नाही मला.
हं, हं, हं.
जर पुढच्या माणसाला माझी किंमतच नाही तर मग त्याची किंमत धरून मी काय करू,
हं, बरोबर आहे ना.
त्याच्या पुढे पुढे करून काय फायदा माझा. मग एवढंच जर तुम्हाला लागतं ना मग तुम्ही तुमचं बघा, मला माझं बघू.
हं.
मग काही झालं की त्याचं दुखतं, त्याला टेन्शन, त्याला ह्यो आणि त्याला, अरे हो माहिती मला पण माहिती त्याला टेन्शन आहे, पण मी कुठं त्याच्या नादी लागते.
हं. हं. हं.
हे पण तर तुम्ही बघा ना, त्याची चुकी तुम्ही त्याला बोला, त्याला बोला, त्याला थडकाव.
बरोबर. हं, हं.
अरे तुम्ही तर मारलं पण पाहिजे यार, तो माझ्यावर हसून जातो, तुम्ही तोंड बघत बसतात त्याच्या.
कोण कोण होतं तेव्हा?
माय ताई होती, ताई मा आई मावशीकडे गेली, आई पण नंतरून आली.
हं का?
आणि रात्री पप्पा म्हणतात ते सगळ्यांपुढं की हिने कशाला तोंडाला लागायचं, हा म्हंटल तो यायचं होतं, फोन ठेवायचं होतं.
हं. हं.
का मी फोन ठेवू? हा ठेवतो मी बोलवल्यावर कोणाचे फोन? मी करते ह्याच्यामध्ये मध्ये लुडबुडू.
नावडी काय म्हणली नाही का? नावडी काय म्हणली नाही?
माय ताई ओरडत होती. माय ताई नंतर मला म्हणते काय तुझ्या त्या मावशांचा फोन पाहिजे आणि काय ह्यांचा आणि त्यांचा. म्हटलं तुम्हाला काय करायचं म्हटलं, मला फोन आलाय माझ्याबद्दल विचारतात, तुम्हाला दिला कोणाला फोन?
हं.
मी तुमच्याबद्दल विचारलं त्यांनी? आम्ही आमचं डिस्कशन करतोय.
हं. आणि पप्पा काय म्हणत होते रात्री?
म्हणतोय हिला हिले वाढव बोलती. मग तुम्हाला माझं वाढवपणा दिसतो, मी बोललेलं दिसतं, पण तुमचा पोरगा काय काय चांगलं चांगलं बोलतो ते नाही दिसत का?
हं.
तो तोंड शिवलेले असतात तुमचे, तसे थोबाडा बघत बसायचं की अरे आपल्या सुनाला एवढं घाणघाण बोलतोय तो तरी ऐकत बसायचं, पण आई बहिणीवरून शिव्या घालणार तरी बघत बसायचं आपण. बस मला बाकी नाही माहिती काय, मला नाही राहायचं आता, विषय संपला इथंच.
बरं, मी आता त्याला थोड्या वेळाने फोन करीत आहे.
नाही तर मला लेखी लिहून द्या, पुढं काही कमी जास्त झालं की तुम्ही जबाबदार राहणार सगळेजण, मला बाकी नाही माहिती ते.
नाही आता आता
हे बघा मला पण माझी सेफ्टी जरुरी आहे, जसं तुम्ही तुमच्या भावाची सेफ्टी बघता ना सगळेजण, तशी मी पण माझी सेफ्टी बघणार आहे आता.
हा काय आवाज येईना मला. बोल.
मला लेखी लिहून पाहिजे की पुढं काही कमी जास्त झालं की तुम्ही जबाबदार राहणार त्याला. पुढं जर तुम्ही तुमच्या भावाची सेफ्टी बघतात तर मलाही माझी सेफ्टी बघणं गरजेचं आहे.
बरं बरं मी आता
माझ्या आईने काही तुम्ही मार खाण्यासाठी पैदा केलेली नाही तुमच्या लोकांना.
बरोबर.
जर तुमच्या बहिणीला कोणी मारलं तर तुमचा जीव कसा वर खाली होतो, लगेच मारायला पळतात तुम्ही लोकांना.
मग तुला
मग तेव्हा काही तुम्ही लोकांच्या पोरींना मारता तर तुमचा जीव नाही वर खाली होत का?
बरोबर आहे ना.
आणि त्याला सांगा डायरेक्टली सर की डायरेक्टली मला लेखी पाहिजे ते बाबा लिहून. आता ही चौथी पाचवी वेळ झालेली त्याची एका वर्षामध्ये.
बर बरं मी त्याला.